विषय असा आहे की तुम्ही रस्ता होऊ दिला नाही असा गावकरी आरोप करीत आहे.
अ, जेव्हा हा रस्ता मंजूर झाला तेव्हा वन विभागाची कोणतीही ना हरकत प्रमाणपत्र त्यांनी घेतलेलं नव्हतं. परंतु त्यांना म्हणजे पिंपळगाव खुर्दचे जे उपसरपंच आहे समाधान पाटील, मी त्यांना तेही सांगितलं की ह्या रस्त्याची परमिशन मिळवण्यासाठी कोणते कागदपत्र आवश्यक आहे, त्यानुसार प्रस्ताव तुम्ही माझ्या कार्यालयात सादर करा, त्याला आम्ही परमिशन देऊन देऊ. परंतु त्यांनी कोणतेही कागदपत्र सादर नाही केले, त्याच्यामुळं हा रस्ता बंद करण्यात आला.
शासनाकडून हा न- रस्ता मंजूर आहे आणि त्यांनी परमिशन घेतली नाही म्हणून हा रस्ता झाला नाही असं म्हण तुमचं म्हणणं आहे.
हां, परंतु त्यांनी मंजूर जरी करून घेतला होता त्याच्यानंतरही आमच्याकडनं परमिशन मिळू शकत होती त्यांना तीन दोनच्या प्रस्तावाच्या अंतर्गत, परंतु त्यांनी कागदपत्र आमच्या कार्यालयात सादरच केले नाही. त्याबाबतची सर्व माहिती आम्ही उपसरपंच समाधान पाटील यांना दिली होती. त्यांनी जर प्रॉपर कागदपत्र आणले, त्याची पडताळणी आम्ही केली, जर सर्व व्यवस्थित असेल तर नियमानुसार याला परमिशन मिळून जाईल.
मॅडम, आपलं नाव काय आणि पद काय?
मी कृपाली शिंदे, वनपरिक्षेत्र अधिकारी, मुक्ताईनगर.